नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणावीस, वीस आणि एकवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन अवकाळी वादळी पावसाचा जोर आणखी वाढत आहे. काही भागात जोरदार, काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाजा, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्राच्या पश्चिम आणि दक्षिण भागामध्ये सध्या वादळ निर्माण झाले आहे. तर हे वादळ एकोणीस आणि वीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला तीव्र होऊन या वादळाभोवती असणारे वारे कोकण विभाग आणि महाराष्ट्राकडे मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. तसेच बंगालच्या उपसागरातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या निर्माण झाली असून या चक्राकार स्थितीचा परिणाम देखील भारताचा पूर्व परिसर, दक्षिण भारत आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त अवकाळी पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा एकोणावीस, वीस आणि एकवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर मान्सून मान्सून येण्याआधी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्याचा बहुतांश परिसर या परिसरामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, कोलकाता, भुवनेश्वर ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह या परिसरात राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे.
जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव आणि धामणे, रानाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्यातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज. पारसे, मपासा, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी या बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर वाढलेला असून कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी, कासललाई अतिजोरदार वादळी पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर जबरदस्त असणार आहे. पुढील तीन दिवसात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून आजरा, नेसारी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील आणि गारगोटी, कापसी, निपाणी, मालजाटी, चिकोडी तसेच इस्पुर्ली, कागल तुफान पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगो, कोल्हापूर, इचलकरंजी, किनीकोडाली, अष्टा, मलकापूर, कुकलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरोळ, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, रायबग, खिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगिले तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि उत्तर पूर्व भागामध्ये जळका, किरंगी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात असून आजूबाजूच्या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कानामाडी, धागलपूर, बिलर्जत, नागज, कुची, देसिंग या भागातही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. तसे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसुटोपोट, लोटी, चिपळूण, मार्ग, तांबे, किनारपट्टीचा परिसर, दहागाव, दापोली, हिरवी गुहागर या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर आणि वडोश, निंदाल, दहिवाडी तुफान पावसाचा अंदाज राहील. दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, अद्राकी तुफान पावसाचा अंदाज या भागात देखील बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही वाई, खंडाळा, महाबळेश्वर, पोलादपूर, मंदनगर तसेच माठ, गोरेगाव, वर्धन या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंगर या भागात असून टाला, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रोहा, नागोठाणा, आंबेकळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे पुणे जिल्ह्याकडे भोर, शिरवळ, खंडाळा आणि लगतचा परिसर बघितला असता जेजुरी मार्ग तुफान पावसाचा अंदाज राहील. सासवड, जेजुरीला जोरदार स्वरूपात राहील. पुणे, दायरी, लोणी, कालभोर, वाघोली मध्यम स्वरूपात राहील. सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसे कसमतलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर पुढील तीन दिवसात कमी राहील. तसे मध्यम हलक्या पावसाचा अंदाजात चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमत या भागात बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेठ राहील इकडे मध्यम स्वरूपात राहील. पनवेल, नवी मुंबई, उरणलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मुरबाड, शिवाले, वैशाखरे, आंबेगाव आणि शहापूर, क्षेणवा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी असणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर आणि अकोला, राजूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये आले आणि टाकळीढोकेश्वर आणि तसेच पारणे सुपे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केट्रो, भिगवण रोड, करमाळा, कोंडे सेल्सिअस, परांडा तुफान पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पिलबी, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके, सांगोळे, म्हसवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर, वलसंग, अक्कलकोट आणि वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवडी, तुळजापूर, वरवंग, पाणेगाव, बार्शीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता काडा आष्टीला मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कोटगाव, धनगरवाडी, शिरमाका आणि भनास, नेवासा, देवळी प्रवरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. गारगाव, मांडवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तसेच घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा सम्राट, गोंडा, खोटाले, राजूर, इगतपुरी आणि मुनगाव, वडीवारे जोरदार स्वरूपात राहील. तसे गोडमाल, वाडा, परळी, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. सपाले, मन्नोर, पालघर, भुईसर, वणेगाव, कासाक रोड हलक्या पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुनगाव, वडिवारे आणि सिन्नर, पांडुर्ली, निमगाव, सिन्नर, मंजूर जोरदार स्वरूपात राहील. नाशिक तसेच नागपूर, मानसाकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसमाडी, मामदापूर, चांदवड, वणी, डोडांबे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सौदाने, कळवण, ओझरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, सटाणा, औटी, ताराबादलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चिंचवे, अंचाले, कुसुंबे, साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. अंमली, कोकसाने आणि सुत्राणे, अंचाले, देवी दुसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. नंदुरबार, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे बुडकी, वडविके, सांगवी, सुले, तसेच जैतपूर, गोडी, साले लगतचा परिसर, सिंदखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोड हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल, फैजपूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पाचोरा इकडे हलक्या स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगव्हाण मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलकुबाद, देवगाव आणि तसंच वैजापूर, गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचूर पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकेपाल, पैठण आणि आजूबाजूचा बराचसा परिसर, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच जालना, बदनापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. तालुका जिल्हा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावंगी, अहमदपूरला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारखेडबोम, पातुरकडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात देखील राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, शिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचोला, मुरकी, उदगीर, रावणकोळा, हणेगाव, जाकाल, देगलूर, रुदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, बाडा, खोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, वडोजुक, जळकोट आणि आसपासचा परिसर, उदगीर, मुरकी मध्यम स्वरूपात राहील. देगलूर, रुद्रलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नारशी, लोहा, वजूक, गंगाखेड, पालम इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, अष्टीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, उमरखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्याकडे मात्र जोर कमी राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जना, खेडा इकडे हलक्या स्वरूपात राहील. विदर्भ विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा जोर सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गावली, बोवड आणि तसेच दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अडोल बुद्रुक या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, टेलर हलक्या स्वरूपात राहील. आलेवाडी, जळगाव जामोद, पलसी आणि अंद्रुणा, पातोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव म्हणजे इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, मोझारी, अरवी, आष्टी, चिखलदरा, हरसालदानी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. यवतमाळ, पांढरकवडा, जवई, रुई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी आसपासचा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर हलक्या पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चारगोबिके आणि मौली, कुटवाडा, वरोरा तसेच चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे एटापल्ली, आहेरी, गिरवाडा, पाराकोट, कापसी आणि तसेच गडचिरोली, मुनसावली, वलनी, सिंदेवाही, अरमोरी, देसिंग या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया, भंडारा, नागपूर इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.